वेळेत जर क्लच प्लेट बदलली असती तर तीन हजार सातशे रुपयाचं हे clutch bearing क्लच सिलेंडर वाचलं असतं. खरं आपण प्रत्येक अनुभवातून शिकायचंच असतं. बी एस टी बेस्टचे तीन ड्रायव्हर आहेत, दोन कंडक्टर आहेत, कोकण फिरण्यासाठी आले आहेत. राजापूरचेच आहेत, दोन मलकापूरचे आहेत, एक बीडचे आहेत. बीडवाल्यांना खूप बरं वाटलं कोकण फिरून. ertigaचा क्लच सिलेंडर खालचा जो इन्क्लूड बेरिंगमध्ये येतो लीक झाला आहे आणि खेडपासून ऑइल टाकून एअर काढून ते इथपर्यंत आले. माझे फॉलोअर आहेत, मला फोन केला. मी आलो साडे दहा वाजता आणि अकरा वाजता गाडीचं काम चालू केलं आहे. रेकॉर्ड टाईममध्ये त्यांना गाडी द्यायची आहे, कारण सुट्टीसाठी आले ते, त्यांची सुट्टी व्यस्त होऊ नये आणि व्यर्थ होऊ नये. बघूया, आता वाजलेत साडे अकरा आणि क्लच प्लेट मी मागवल्या जेन्युअन. किती वेळात होते गाडी नक्की पाहूया. आणि मग गाडी झाल्यानंतर त्यांना मी चार वाजेचा वेळ दिला, चार वाजेपर्यंत गाडी होईल म्हणून. आणि clutch bearing का जातं तेही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सिमटम्स काय असतात क्लच प्लेट जायच्या अगोदर. बघा आणि शिका, शिकलात तर पैसे वाचतील, वेळही वाचेल. गिअरबॉक्स बाहेर निघाला आहे, वाजलेत बारा. हे बघा, हे ॲस्बेस्टस फ्री सांगतात, तर हे ॲस्बेस्टसच असलं पाहिजे असं मला वाटतंय. हे बघा, हे आता क्लच प्लेट प्रेशर प्लेट काढूया बाहेर. ही बघा, ही आता कसं असतंय, गाडी इंजिन जास्त रेस व्हायला लागलं आणि गाडी कमी पळू लागली तर तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की क्लच प्लेट आपली जाणार आहे. तशीच तुम्ही चालवला तर हे जे बेरिंग आहे, हायड्रोलिक आहे, हे बाहेर येते आणि क्लचला प्रेस करते, सोबत फिरतेही. पण ज्यावेळी क्लच प्लेट जाणार आहे हे कळूनही तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं नाही तर मग हे बेरिंग लिकेज होते. आता फक्त हे बेरिंग घालून चालणार नाही, सोबत क्लच प्लेट प्रेशर प्लेट घातलीच पाहिजे. मग जर हे बेरिंग वाचवायचं असेल, जे महाग आहे, तीन हजार सातशे रुपये काहीतरी आहे ते जेन्युअन मारुतीचं, तर तुम्ही लगेच क्लच प्लेट बदलली पाहिजे. चला आता क्लच प्लेट येईल, मागवल्या मी, लगेच बसू आणि गाडी बघूया किती वेळात त्यांना देतो आपण. वेळेत जर क्लच प्लेट बदलली असती तर तीन हजार सातशे रुपयाचं हे clutch bearing क्लच सिलेंडर वाचलं असतं. खरं आपण प्रत्येक अनुभवातून शिकायचंच असतं. आणि मी काय केलं, माणसं आलीत आमची बेस्टवाले आहेत ती आणि फिरायला आलेत. मग मी प्रेशर प्लेट शक्यतो कधी खराब होत नाही ती, जर फिंगर खराब झाले तरच खराब होते. मग मी प्रेशर प्लेट तीच ठेवल्या, फक्त क्लच प्लेट जेन्युअन मारुतीची बसवल्या, जेणेकरून त्यांचा खर्च थोडासा आटोक्यात आला, म्हणजे सतराशे अठराशे रुपये वाचले. एक वाजून दहा मिनटं झालीत, क्लच प्लेट फिटिंग झालेली आहे आणि क्लच बेरिंगही फिटिंग झालेलं आहे. चिपळूण गोविंद पाईचं आउटलेट आहे मारुती जेन्युअन पार्टचं, तिथून मागवतो मी. रत्नागिरी चिपळूण वडाप असते, त्या वडापवरती माणसं देतात, ते आपल्या गॅरेजच्या समोर पोहोचते. चला, एक वाजून दहा मिनटं झालेत, थोडासा ब्रेक आहे जेवणाचा, बघूया किती वेळात काम पूर्ण होतं. तीन वाजताचा वेळ दिला होता, दोन वाजून दहा मिनटाला गाडीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता बोनेट बंद होतोय आणि आपण जाऊया ट्रायलला.
पार्ट लवकर आला, लवकर काम झालं. आता पिकअप बघा गाडीचा. हा हा आहे माझा ट्रायलचा रूट. इथं संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आल्यानंतर थोडासा हा चढ पण सापडतो, काही इश्यू असेल तर लगेच कळतो. गाडीची ट्रायल मी घेतल्या, आता स्वतः मालक गाडीची ट्रायल घेत आहेत. ही सगळी बेस्टची माणसं आहेत आणि त्यांना मग ड्रायव्हिंग आपण काय सांगायची गरज नाही आहे, कारण मुंबईत गाडी चालवणं फार अवघड आहे आणि त्यातनंही ही लोकं चालवतात. चार तीन किती तीन वाहक आणि तीन चालक, काय दोन दोन वाहक आणि तीन चालक आहेत ना.
दोन वाहक आणि तीन चालक.
पाच जण फिरायला आले आहेत कोकणात. ही कोकणातलीच आहेत पण मुंबईतून फिरायला आलेत कोकणामध्ये. रस्त्यात प्रॉब्लेम झाला, तीन वाजता गाडी देतो म्हटलेलं मी, आता वाजल्यात दोन वाजून पंधरा मिनटं झाली, गाडी तयार झालेली आहे.
आठ जण होता होता.
हार्ड होता क्लच, पळत नव्हती गाडी. आता ती शंभरनं गाडी पळायला लागलेली आहे. मग अशी पूर्ण एक्सिलेटर दिल्यानंतर ही साठनंच गाडी पळत होती. चला ओके, झालेलं आहे काम. आता बिल करतो आणि मग हे जातील खारेपाटणसाठी. गाडीची ट्रायल झाली, बिल घेतलं, साडेतीन हजार रुपये मजुरी सांगितलेली, साहेबांनी तीन हजार रुपये दिले. तीन हजार सातशे रुपयाचं clutch bearing. आता ही चौघं चाललीत फिरायला. खूप बरं वाटलं की वेळेच्या अगोदर गाडी झाली. आता ते एन्जॉय करतील. ड्रायव्हरनं एन्जॉय फुल केलेला आहे, बाकीचे सगळ्यांनी करत असतील आता. खरं ड्रायव्हर निर्व्यसनी आहे, ही चांगली जमेची बाब आहे. चला, आजचा व्हिडिओ एवढाच आहे. बघू आता पुढचं काम कसं होतंय ते.